हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मीही अगदी मजेत. मराठी आई या यूट्यूब पेजवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठी आई या यूट्यूब पेजवरती आपण नेहमीच parenting tips, pregnancy tips, baby care tips या रिलेटेड चर्चा करत असतो आणि तुम्ही सगळे मला खूप सपोर्ट करत आहात. तरीही काही जण फक्त व्हिडिओ बघत आहेत, अजूनही आपल्या मराठी आई या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सो गाईज, आजचा विषय असा आहे,
शून्य ते सहा महिन्यापर्यंतच्या बाळाचं वजन वाढवायचं आहे का? मग सांगते, खूप सोप्या सोप्या टिप्स आहेत. पहिली गोष्ट तर दर दोन तासांनी बाळाला फिडिंग करावं. त्यानंतर बाळ जेव्हा स्वतः डिमांड करेल त्यावेळेलाही बाळाला तुम्हाला फिडिंग करायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला बाळाला सकाळ संध्याकाळ मालिश करायची आहे, कारण या वयातल्या बाळांची जास्त हालचाल होत नाही, त्यामुळे मालिश केल्याने त्यांना भूक लागते. तिसरी गोष्ट म्हणजे बाळाला कोवळ्या उन्हात न्यायचं आहे. चौथी गोष्ट म्हणजे तुम्हाला बाळाला आजारी लोकांच्या संपर्कात येऊन द्यायचं नाही आहे. त्याचप्रमाणे डॉक्टरांनी दिलेला व्हिटॅमिन डी थ्री त्याचसोबत कॅल्शियम आयर्नचा ड्रॉप बाळाला चालू ठेवायचा आहे. तुम्हाला बाळाला सगळे वॅक्सिनेशन वेळच्या वेळेला करायचे आहेत. And
And you know guys, breast feeding is the best feeding. त्यामुळे बाळाचे चांगले वाढेल.
वजन
त्याचसोबत त्या तुम्ही बाळाला छोट्या मोठ्या संसर्गजन्य रोगांपासूनही वाचवू शकता. त्याचसोबत आईला येणारं पहिलं जे चिकाचं पिवळं दूध असतं ते बाळासाठी एखाद्या औषधापेक्षाही जास्त श्रेष्ठ मानलं जातं. त्यामुळे ते पहिलं चिकाचं दूधही बाळाला पाजायचं आहे. बाळाचं चांगलं वजन वाढवण्यासाठी बाळाची चांगली झोप होणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. जेव्हा बाळाची चांगली झोप होते तेव्हा बाळाला चांगली भूकही लागते. त्यामुळे बाळ चांगलं झोपेल याकडेही लक्ष द्यावं. नवजात बालकाला भेटायला येणाऱ्या लोकांची संख्या जर थोडीशी कमी करण्यात आली तर बाळाची झोप सर्वोत्तम होईल. त्याचसोबत बाळाला एखाद्या शांत खोलीमध्ये झोपवावं. दुसरी गोष्ट म्हणजे बाळाला तुम्ही दूध पाजताना दोन्ही बाजूला दूध पाजू पाजवता. तुम्ही चूक काय करता, या बाजूला जर तुम्ही पाच मिनटं दूध पाजलं की लगेच बाळाची बाजू चेंज करता, लगेच दुसऱ्या बाजूला दूध पाजवायला घेता. याने काय होतं, बाळाचं पोट भरत नाही आणि सततची बाजू बदलल्याने त्या त्याची चिडचिड होते. सुरुवातीला काय होतं, आईच्या स्तनातून फक्त पाणी येतं. ज्या काही कॅलरीज असतात त्या दोन तीन मिनटानंतर बाळाने सक केल्यानंतर न कॅलरीज यायला सुरुवात होते. त्यामुळे एका बाजूला तुम्ही बाळाचं पोट भरेपर्यंत दूध पाजलं आणि बाळाने जर दुसऱ्या बाजूचं दूध नाही पिलं तरी चालतं. परतच्या वेळेला ज्यावेळेला बाळ फिडिंगची डिमांड करतं अशा वेळेला तुम्ही दुसऱ्या साईडच्या ब्रेस्टवरती बाळाला दूध पाजवू शकता.
काही लोकांची अशी समज आहे की उजव्या बाजूला अन्नपदार्थ येतात आणि डाव्या बाजूला काहीतरी पाणी येतं, पण असं नसतं. ही अंधश्रद्धा आहे. सायंटिफिकली असं कुठंही प्रूव्ह झालेलं नाही. दोन्ही बाजूलाही सुरुवातीला थोडंसं पाणी येतं आणि नंतर कॅलरीज ज्याने बाळाचं पोट भरतं असं घट्टसर दूध येत असतं. सो गाईज, तुमच्या नवजात बालकाचं वजन वाढवण्याच्या ह्याच महत्त्वाच्या टिप्स होत्या. त्या म्हणजे एकतर बाळाला दर दोन तासांनी फिडिंग करावं. बाळ जेव्हा स्वतः डिमांड करेल त्यावेळेला फिडिंग करावं. त्याची चांगली मालिश करावी, त्याला कोवळ्या उन्हात न्यावं, त्याचे सगळे ड्रॉप्स त्याला वेळच्या वेळी द्यावेत, त्याचं लसीकरण वेळेवर व्हावं. त्याचसोबत आईने बाळाला दूध पाजताना अतिघाई करू नये. दोन्ही बाजूला योग्य टाईममध्ये दूध पाजावं. बाळाची झोप चांगली होईल याकडेही लक्ष द्यावं आणि बाळाचं वजन योग्य वाढतंय की नाही याकडेही चांगलं लक्ष द्यावं. आशा करते की तुम्हाला ही नवीन व्हिडिओ नक्की आवडली असेल. Thank you.